नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळा तालुक्यातील वाशी हवेली कोळीवाडा क्रिकेट premier league दोन हजार पंचवीस दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान वाशी हवेली कोळीवाडा येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये आई माऊली क्रिकेट संघ, साईराम क्रिकेट संघ, ओमसाई क्रिकेट संघ, मकर संक्रांती क्रिकेट संघ, कालकाई क्रिकेट संघ, जय एकविरा माऊली क्रिकेट संघ, आदर्श गाव क्रिकेट संघ, तांबडा स्टेडियम क्रिकेट संघ, यंग बॉईज क्रिकेट संघ, शिवनेरी क्रिकेट संघ, जय जय रघुवीर समर्थ क्रिकेट संघ, आईबाबांचा आशीर्वाद क्रिकेट संघ असे एकूण वी बारा संघ, एकशे ब्याण्णव खेळाडू सहभागी झाले होते. या क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये लहानग्यांसह मोठे खेळाडू अतिशय उत्साहानं क्रिकेट खेळत होते. या क्रिकेटच्या स्पर्धा यशस्वी पार पडल्या पाहिजेत यासाठी गावचे माजी सरपंच श्री जगन्नाथ तांडेल, श्री महादेव भिकारी, श्री हरिश्चंद्र भिकारी, श्री एकनाथ भुरले अतिशय परिश्रम घेत असतात. म्हणून तर सध्या या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडतात असं ग्रामस्थांनी सांगितलंय. दिनांक तेरा जानेवारी रोजी पार पडलेल्या क्रिकेट स्पर्धेत जय जय रघुवीर समर्थ क्रिकेट संघ प्रथम, ओमसाई क्रिकेट संघ द्वितीय, आई माऊली क्रिकेट संघ तृतीय तर यंग बॉईज क्रिकेट संघानं चतुर्थ क्रमांक पटकावला. या स्पर्धेत उत्कृष्ट गोलंदाज म्हणून विष्णू भुरे तर उत्कृष्ट फलंदाज ओंकार खालू यांना विशेष सन्मानित करण्यात आलंय. दिनांक चौदा जानेवारी रोजी तांबडा क्रिकेट संघ प्रथम, शिवनेरी क्रिकेट संघ द्वितीय तर जय जय रघुवीर समर्थ क्रिकेट संघानं तृतीय पारितोषिक पटकावलंय. दिनांक पंधरा जानेवारी रोजी आई कालकाई क्रिकेट संघ प्रथम, आदर्श गाव क्रिकेट संघ द्वितीय तर तांबडा स्टेडियम क्रिकेट संघानं तृतीय पारितोषिक पटकावलंय. श्री भोलेनाथ ज्ञानदेव तांडेल आणि दशरथ एकनाथ भुरले यांनी सुंदर असं समालोचन केलंय. वाशी हवेली ग्रामस्थ आणि महिला कमिटी श्री ज्ञानदेव नागू तांडे, तेरा गाव कोळी समाज अध्यक्ष श्री मांझी कानू मेंदाडकर अध्यक्ष, श्री सहादेव हरी भुरले उपाध्यक्ष, श्री यशवंत गोविंद खानजी खजिनदार, श्री चंद्रकांत रामजी दुरे उपखजिनदार, श्री विलास लक्ष्मण चाके सदस्य, श्री माया गोया बेडेकर सदस्य, श्री लक्ष्मण तुकाराम भुरे सदस्य, श्री लक्ष्मण नथुराम पाटील सदस्य, श्री लक्ष्मण नारायण खालू सदस्य, श्री दत्ता बाळू खालू सदस्य, श्री पांडुरंग दशा पाटील सदस्य आणि महिला कमिटी पद्मू हरिश्चंद्र मेंदाडकर अध्यक्षा, चांगुणा नारायण भाणे उपाध्यक्षा, योगिता बाळू भिकारी खजिनदार, हिरा कमलेश मेंदाडकर उपखजिनदार, राजू धर्मा खालू सदस्य, राजू रामजी भिकारी सदस्य, चांगुणा मालजी झिंगू सदस्य, आनंदी नागेश बेडेकर सदस्य, सविता पांडुरंग खाजी सदस्य, संगीता लक्ष्मण दुरे सदस्य, पार्वती ज्ञानदेव तांडेल सदस्य, भारती भांजी तांडेल सदस्य, हसू पाया भुरे सदस्य आदींनी वाशी कोळीवाडा क्रिकेट premier league स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य केलं. या क्रिकेट स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी वाशी हवेली क्रिकेट कमिटीचे बाळू भिकारी अध्यक्ष, प्रशांत मोतू उपाध्यक्ष, यशवंत मुतुरुंगी खजिनदार, ज्ञानेश्वर खालू उपखजिनदार, महेश मोतू सचिव, भगवान बेडेकर सचिव, जीवन भाणे सचिव आदींनी परिश्रम घेतले.
तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. आज आपला वाशी हवेली प्रीमियर लीग पर्व पाचवे या क्रिकेट साठी आपण सर्व उपस्थित राहिलात. प्रथमतः तुमचे आभार व्यक्त करतोय आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्दाचे मनोगत पूर्ण करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, आजचा खेळ संक- संक्रांत मकर संक्रांत स- निमित्त खेळ व्यवस्थित पार पडलेला आहे आणि अशीच अजून दोन दिवस सामने होणार आहेत. तर अशीच आनंदात खेलीवालीच्या मा- अं, विषयात जाऊ नका आणि आनंदात अशीच पार पाडा, अशीच आम्ही आमची कलकलीची विनंती. आणि गेले चार वर्ष अशीच टुर्नामेंट दर सं- अं, मकर संक्रांतीच्या निमित्ताने तीन दिवस खेळवली जाते, पण त्या चार वेळ अजिबात दंगामस्ती काय झालेली नाही. आणि आता ही पाचवी वेळ, त्या पाचवी वेळ पण चांगली सुखाने गेलेली आहे. तशी अशी चार अजून दोन दिवस आनंदात पार पाडा अशी आमची एक गाव कमिटीची आणि महिला मंडळ यांची विनंती असेल तुम्हाला.
नमस्कार. संक्रांती निमित्तीबद्दल आज आमचे कार्यकर्ते यांना पण मी हात जोडून नमस्कार करतो. तसेच माझे गावपंच महिला मंडळ, तसेच माझे खेळाडू ओमकार खेळाडू मंडळ, हे मी माझं तर काच उकळत होतं, हे जर माझ्या मी गेलो पण हे टीम खेळलं त्याबद्दल मी त्यांना नम्रतेने विनंती करतो. हे दोन शब्द बोलून पूर्ण करतो. जय हिंद.
संक्रांतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. वाशी हवेली ग्रामस्थ मंडळ व कार्यकर्ते मंडळ व महिला मंडळ दर वर्षाच्या संक्रांतीच्या निमित्ताने हे संक्रांतीच्या निमित्ताने टुर्नामेंट ठेवतात, पण दरवर्षी टुर्नामेंट ठेवतात त्याच्यापेक्षा ह्या वर्षी नाही कुणाचा टंटा, नाही कुणाचा धिंगा, नाही कुणाचा कायच. असेच अजून दोन दिवस आहेत, असेच करा, असेच खेळा, रांगा, हौस मजा करा. आणि हेच शब्द मी दोन शब्द पूर्ण करतो.
आशावली पोलीस महादर पंच कमिटीवर महिला मंडळ और सर्व खेळाडू मुंबईवरून जरी आलेले लोक त्यांच्या पण संक्रांतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतोय की चांगल्या पद्धतीने आपला खेळ चांगल्या पद्धतीने पार पाडलात ही पहिली तुम्हाला हार्दिक शुभे संक्रांती निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि असाच खेळ दरवर्षी व्हावा अशी शंकराच्या पार चरणाशी मी तुम्हाला सर्वांना अभिनंदन देतोय. आणि कधी पण खेळावा, हा खेळ आहे, याच्यामध्ये हरजीत असतोय.
जितने काय नाही, तेंडुलकर असला तरी पण एक झिरो पण लावू शकतोय. आता काय नाही, कुणी कुणाला मनाला लावून घेऊ नये, ही हरजीत आहे. प्रयत्न करा, यशस्वी कधी पण होऊ शकते आणि आपल्या प्रयत्नाला कधी ना कधी यश येईल. संक्रांत निमित्ताने मी कोळी समाजाला और महिला मंडळाच्या वतीने सर्व खेळाडू मंडळीला, बालबच्चांना, सर्वांना ह्या वर्षाला आनंदात खेळले तशा पुढच्या वर्षाला पण तुम्ही आनंदात खेळा अशी माझी विश्वपर्णी प्रार्थना प्रार्थना आहे. हे माझं बोलणं दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार रसिक बांधवांना, माझ्या माता भगिनींना हा जरूर विनंती, काय तोडके मोडके दोन शब्द बोलेन त्यांनी समाधान मानावं. माझे गाव कमिटी ह्याही सुद्धा भरपूर मेहनत केली, तसेच माझे मित्र बंधू हे पण वर्षभर मेहनत करतात. सरपंच साहेब भोलेनाथ तांडेल, महादेव भिकारी, हरचंद भिकारी, सर्व मित्र आपले स- प- पाणी सोडतात ते यशवंत खानजी आणि यशवंत मूर्तिंगी, बालू भिकारी. जर कोणाचं नाव विसरलं असेल तर माफ करावं असं विनंती करतो. तर ते भरपूर मेहनत करतात. तसेच टी शर्ट साठी आमचे ज्ञानेश्वर, माझ्या भावाचा मुलगा ज्ञानेश्वर रामा खालू हे सुद्धा टी शर्ट साठी भरपूर मेहनत करतात. तर अशीच प्रत्येकाला बुद्धी द्यावी. आणि आमचा जय जय रघुवीर समर्थ तर जय झालेला आहे तुमच्या आशीर्वादाने. तसेच माझी कमिटी खेळणारी मित्रमंडळ यांनी सुद्धा मला भरपूर साथ दिली आणि असेच सर्वांनी खेळायचं आहे न व्यसन करता. आज दोन हजार पंचवीस ला पाच वर्ष पूर्ण झाली आणि मी वाट बघत होतो कधी आमची टीम एक नंबरला येते, तर आमचं पाच वर्षात कधी नंबर आलं नाही. दोन नंबर, तीन नंबर असं यायचं, पण ह्या वर्षी एक नंबर आलं. ही माझी विनंती आणि माझ्या मित्र खेळाडूंना, माझी टीम जय जय रघुवीर समर्थ ह्यांना पण माझी विनंती मस्तपैकी खेळतोय. आणि माझ्या माता भगिनींना आणि माझ्या कमिटीना पण विनंती आहे, अशी तुम्ही प्रतिसाद करावा आणि असं सहकार्य करावं. आणि सरपंच साहेबांना पण विनंती आहे, अशीच प्रतिसाद करावा विनंती. आणि कोणीच दंगामस्ती केली नाही तर माझी लाख लाख प्रणाम आणि हात जोडून विनंती, जय जय रघुवीर समर्थ.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.